घटस्फोट हा शब्द ऐकला तरी अंगावर काटा येतो ना? ऐकणे तर दूर, कल्पना तर करवतच नाही. खरं तर घटस्फोट म्हटला की कायदा आला आणि सर्व कायदे हे मात्र तिच्या बाजूने असतात. पण या घटस्फोटाचा त्यालाही तितका त्रास होतो याचा विचार या समाजात कोणीतरी करतं का? स्त्रियांच्या दृष्टीने असणारे कायदे, त्याचा स्त्रिया बऱ्याच वेळेला गैरफायदा घेत असतात. पण या सगळ्यातून जाताना तो सुद्धा जरी तो पुरुष असला तरीसुद्धा तो कोलमडून जातो. त्याला उभं राहायला किती त्रास होतो याचा कोणीतरी विचार केला आहे का? आज आपण अशीच त्याची कथा बघणार आहोत. घटस्फोट म्हटलं की बदनामी ही फक्त स्त्रीचीच नाही हो, पुरुषाचीही तितकीच होते. त्यांच्या चरित्र्यावर, त्याच्या घराण्यावर देखील शिंतोडे उडवले जातात. या बदनामीची भीती जितकी स्त्रीला असते तितकीच पुरुषालाही असते. आजूबाजूला बघितलेल्या घटना यावरून ही कथा लिहिण्याचा मी प्रयत्न करत आहे. चिंतन, काय झाले? असं काळोखात का बसलाय? बाबा काळजीने चिंतनला म्हणाले. बाबा, काय करू मी? कशी वागते ही? मला मला सोनलला भेटायचंय. मला नाही भेटून देत ती. उद्या सोनलचा वाढदिवस आहे. उद्या 10 वर्षाची होईल माझी लेक. बाबा, खरं सांगा मला. अरे चिंतन, असं का बोलतोयस तू? आपल्याच नशिबाचे हे भोग आले, त्याला काय करायचं? सांग बरं मला. आई त्याची समजूत घालत त्याला सांगत होती. बघितलंस ना आई, हिने इथे येऊन कसा तमाशा केला. किती बदनामी केली आपली. आजूबाजूचे लोक सगळे तमाशा बघायला कसे उभे होते. काहीच वाटत नाही ग आई हिला. चिंतन म्हणाला. घटस्फोट हिलाच हवा होता म्हणून पेपर तयार केले. तू किती समजून घेतलंस तिला, पण तिलाच इथे राहायचं नव्हतं. आता घटस्फोटाच्या पेपरवर सही करत नाही, मला सोनलला भेटूनही देत नाही. सारखं इथे येऊन तमाशा करते. मला नाही सहन होत आत्ता. आपण हे घर तिला देऊन टाकू. आपण दुसरीकडे जाऊ. चिंतन अगदी हतबल झाला होता. नीता आणि चिंतन यांचे लग्न होते. चिंतन साधा सरळ मुलगा, चांगल्या संस्कारात वाढलेला. छक्के पंजे त्याला कधी माहीतच नव्हते. नीताशी लग्न झाले, वाटलं सगळ्यांसारखा आपण सुद्धा सुखी संसार करू. मात्र वेगळ्या संस्कारात वाढलेली मुलगी होती. चिंतन सोबत समरस होण्याचा तिने कधीच प्रयत्न केला नाही. तिला त्याचे आई बाबा, बहीण भाऊ कोणीच खपत नव्हते. पण चिंतनने मात्र तिच्या आई बाबांचं, बहीण भावांचं सगळं करावं असं तिला वाटायचं. घरात भांडण नको म्हणून काही काही महिन्यातच चिंतनने बदली करून घेतली आणि चिंतन आउट ऑफ इंडिया राहायला गेला. दोघेजण तिकडे असू तर काही कटकट होणार नाही. आईला काही त्रास नाही. आईने आयुष्यभर सोसलं आहे आणि आता हिचं का बरं ऐकावं आईनं, असे चिंतनला वाटायचं. चिंतनची आई मात्र अगदी साध्या स्वभावाची होती. तिला कधी कुणाला उलट बोलणे जमतच नव्हतं. म्हणूनच तर आधी सासूरवास आणि आता सुनवास तिच्या नशिबी आला होता. चिंतनने आईबाबांना बदल म्हणून त्याच्याकडे एका महिन्यासाठी राहायला बोलावले. ते येताच नीताने आदळआपट करायला सुरुवात केली.
जसं तू तुझ्या आईबाबांचा खर्च केलास तसं माझ्या आईबाबांचा खर्च करून त्यांना इकडे बोलव, असा हट्ट ती करू लागली. चिंतनला काय बोलावं काहीच कळत नव्हतं. खरं तर तिच्या आईबाबांच्या इथे येण्याने त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता. स्वतःच्या खर्चाने ते आले असते तर इथला पुढचा खर्च मी करीन असं त्याचं म्हणणं होतं. कारण त्याच्या कंपनीतर्फे फक्त त्याच्या फॅमिलीचे तिकीट आणि बाकी सर्व खर्च मॅनेज होणार होता. पण ऐकेल ती नीता कसली? भांडण वाढत गेलं. अनेक कारणांनी खटके उडत गेले तरी चिंतन जेवढे शांतपणे सांभाळता येईल तेवढे सांभाळत होता. परत थोड्या दिवसांनी दोघेजण आपल्या मायदेशी परतले आणि गोड बातमी आली. चिंतनला वाटलं आता तरी हिचा स्वभाव बदलेल, पण नाहीच. ओटी भरण्याच्या वेळेससुद्धा तिने सासूला काहीच न विचारता आईच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही केलं. जाताना सर्व दागिने घेऊन गेली आणि सोनल झाल्यावरच बारसे होऊन सासरी परत आली. परत आल्यानंतर एकच होता की मी त्यांच्यासोबत राहणार नाही. खरं तर सोनलला आईबाबांची गरज होती, कारण चिंतन आणि नीता दोघेही नोकरी करणारे होते. चिंतनच्या आईने शक्कल लढवली. त्यांच्या घरासमोर असलेल्या फ्लॅटचा तिने भाड्याने घेतला आणि ते दोघं समोर राहू लागले, जेणेकरून सोनलवर पण लक्ष ठेवता येत होतं आणि भांडणे होत नव्हती. पण नीताचा मूळ स्वभाव तो कसा बदलेल? ही मात्र आपल्या सासूला काही ना काही कारण काढून त्रास देण्याचे बघत होती. किती सहन केलं तरी शेवटी एके दिवशी चिंतनच्या सहनशक्तीचा अंत झाला आणि जे व्हायला नको तेच झालं. चिंतन आपलं आत्ता ऐकत नाही हे समजल्यावर तिने घटस्फोटाचे पेपर आणले. तिला असं वाटलं घटस्फोटाची धमकी दिली की चिंतन आणि घरचे सगळे शांत होतील. पण चिंतनच्या सहनशक्तीचा इतका अंत झाला होता की त्यांनी एका क्षणात त्या पेपरवरती सही केली. आता मी नाही राहू शकत तुझ्यासोबत, मला नाही सहन होत, असं अर्धवट बोलून तो निघून गेला. त्यामुळे नीताचा इगो दुखावला गेला. आता तिने चिंतन जिथे जाईल तिथे जाऊन तमाशे करणे, मग ते ऑफिस असू दे, कुठे मित्रांसोबत बाहेर जाणार असू दे, असं करत करत तिने येऊन हा मानसिक त्रास दिला. एवढा त्रास की त्याचे बाहेर जाणं तिने बंद करून टाकलं. रोज रोज भीतीच्या छायेखाली राहत होते ते तिघे. ही कधी येईल आणि कधी तमाशा करेल. त्यात कायदे सर्व स्त्रियांच्या बाजूने, त्यामुळे त्यांना काहीच बोलता येत नव्हतं. बघत राहण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नव्हता. नाही तर ते काही बोलले तर ती धमकी देत होती की मी घटस्फोट देणार नाही, मी सहीच करणार नाही, मी तुमच्यावरती उलटसुलट आरोप करीत राहीन. बिचारा चिंतन आणि त्याचे आई-बाबा दिवसेंदिवस बदनामी होईल या भीतीच्या छायेखाली राहत होते.
त्यांना नीताचा त्रास आता सहन होत नव्हता. शेवटी एके दिवशी कोणालाही न सांगता राहतं घर सोडून दुसरीकडे जाणे पसंत केले. त्याला आता 5 वर्ष झाली. पण अजूनही ते अज्ञात राहत होते. ते कुठे राहतात, त्यांचा पत्ता काय आहे ते जास्त कुणाला सांगत नव्हते. जास्त कोणाशी बोलत नव्हते. कारण एकच होते, इकडून तिकडून जर नीताला समजलं तर ती करेल त्या तमाशाला उत्तर देण्यासारखं यांना काही जमत नव्हते. तारखेवर तारखी कोर्टात पडत होत्या. पण ती मात्र सही करायला तयार नव्हती. चिंतन तिला वाटेल तेवढी पोटगी द्यायला तयार होता. चिंतन इंजिनियर असल्यामुळे त्याच्याकडे पगाराला तोटा नव्हता, पैशाला तोटा नव्हता. पण म्हणतात ना, मानसिक सुख नव्हतं. शेवटी सर्व नातेवाईकांनी एकत्र येऊन त्याला धीर दिला. यांच्या लक्षात घातलं आणि उंगली तेढी करून शेवटी घी काढले. एकदाची तिने घटस्फोटाच्या पेपरवरती सही केली. महिन्याला मिळणारी पोटगी कबूल करून घेतली खरं, तर सोनलसाठी चिंतन सर्व काही द्यायला तयार होता. कारण त्याचा त्याच्या मुलीमध्ये जीव अडकलेला होता आणि याचाच गैरफायदा वारंवार नीता घेत होती. काळ कोणासाठी थांबत नाही. घटस्फोट होईपर्यंत चिंतनची चाळीशी उलटून गेली. एवढं कटू अनुभव आल्यावर लग्न संस्थेवरचा त्याचा विश्वास उडाला. आता सगळे बहीण भाऊ आपल्या संसारात व्यस्त आहेत. आई बाबा आणि चिंतन तिघेच राहतात. पण अजूनही अनोळखी नंबरवरून आलेला फोन पाहिला की कोणत्याही कार्यक्रमात गेलं की कोणी घरी यायचं म्हटलं तरी त्यांच्या मनात एक प्रकारची धास्ती येते. नीता येऊन काही तमाशा करेल का? बदनामी होईल का?